साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. उरण येथे यशस्वी शिंदे या तरुणीची लव जिहादमधून हत्या करण्यात आली असून हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. हत्या करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी येवला शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अवघा महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारत देश हादरवणारी जी घटना घडली आहे ती म्हणजे यशस्वी शिंदेचं हत्याकांड. हे हत्याकांड झालेला त्या ठिकाणी त्या यशस्वी शिंदे हिच्या ज्या मृतदेहाची अगदी विटंबना झालेली होती आणि हा जो हत्याकांड झालेला आहे या हत्याकांडातील मुख्य आरोपी दाऊद शेख याला महाराष्ट्र शासनाच्या जलद कारवाईमुळं त्याला पकडण्यात यश देखील आलेलं आहे आणि आज या ठिकाणी त्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.
उरण येथील यशस्वी शिंदे हिची लव जिहादमधून निगरून अशी हत्या झालेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या त्वरित कारवाईमुळे त्या आरोपीला त्यांनी पकडून आणलेला आहे. परंतु अशा प्रकारे अनेक घटना यापूर्वी घडलेल्या आहेत आणि यापुढे अशा घटना घडू नये म्हणून असे जे कोणी कृत्य करेल त्या कृत्य करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्वरित न्यायालयाने ती केस चालवली पाहिजे, तरच यापुढे असे प्रकार थांबतील. यासाठी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने आणि महिला आघाडीच्या वतीनं हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे.